सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले कापूस बाजार भाव. आज कापूस कोणत्याही भागात काय भाव झाली ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली बाजार समिती आहे वरोरा लोकल कापूस. आवक होती 672 क्विंटल. किमान दर मिळाला 6000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये. तर कमाल दर मिळाला 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक होती 314 क्विंटल. किमान दर मिळाला 6500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये. तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला लोकल कापूस. आवक होती 56 क्विंटल. किमान दर मिळाला 7737 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7737 रुपये. तर कमाल दर मिळाला 7737 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक होती 52 क्विंटल. किमान दर मिळाला 5600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6100 रुपये. तर कमाल दर मिळाला 6300 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावरनेर. आवक होती 1500 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये, 7000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये. तर कमाल दर मिळाला 7000 रुपये.